एम बॉईज ग्रुप शामराव नगर 50 फुटी गादी कारखान्याजवळ सांगली इथे इफ्तार पार्टीचं आयोजन. मुस्लिम समाजातील सर्वात महत्त्वाचा पवित्र महिना म्हणजे रमजान महिना. रोजा म्हणजे उपवास हा मुस्लिमांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि पवित्र सण आहे. या रमजान महिन्यामध्ये सर्व मुस्लिम लोक अल्लाहची प्रामाणिकपणे प्रार्थना करतात व अल्लाहच्या नावाने उपवास ठेवतात. त्यामुळे हा उपवास सोडण्यासाठी विविध मंडळांकडून इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात येते. अशाच प्रकारे 50 फुटी शामरावनगर गादी कारखान्याजवळील प्रभाग क्रमांक 18मध्ये एम बॉईज ग्रुप यांच्या वतीने इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीसाठी प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेवक फिरोजभाई पठाण, सामाजिक कार्यकर्ते रज्जाक नाईक, माजी नगरसेवक अख्तर नाईक, युवा नेते मनसूर नाईक, राष्ट्रवादीचे सांगली शहर उपाध्यक्ष वासिम नाईकवडी, युवा मित्र बल्लू केरीपाळे, अफिक पटेल, अज्जू पटेल, नासिर मिरजकर, सलीम मामू उपस्थित होते. यावेळी उपवास सोडण्याचं आयोजनही करण्यात आले होते. उपवासानंतर 4000 महिला, पुरुष व मुलांची जेवणाची सोय करण्यात आली होती. इफ्तार पार्टीचं आयोजन उमर शेख आणि सोहेल शेख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. यावेळी यंग बॉईज कार्यकर्तेही पूर्ण इफ्तार पार्टीचा कार्यक्रम निभावून काढण्यासाठी हजर होते. कुणी जेवण वाटप, कुणी रस्सा वाटप, तर लहान मुलांनी पाणी वाटपाचं काम केलं. जेवणानंतर सर्वांनी एम बॉईज ग्रुपला आशीर्वाद दिले. यावेळी एम बॉईज ग्रुपचे अजिम बंजार, साजिद शेख, आसिफ चौगुले, इम्रान मोकाशी, समीर जमादार, आसिफ पठाण, मुजम्मिल शेख, आयान मुल्लानी, सुलेमान मुल्ला, राज शेख, आकिब बागवान, सद्दाम कुडचीकर, साजिद शेख, सोहेल चौगुले, सुमाज शेख आदी कार्यकर्ते हजर होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
आज पवित्र रमजान महिन्याच्या निमित्ताने औचित्य साधून 21व्या रोजाच्या नंतर इफ्तारची पार्टीचं आयोजन एम बॉईजकडून शामरावनगर परिसरातील 50 फुटी रोडवरील एम बॉईज मित्र परिवाराकडून इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले होते. या इफ्तार पार्टीमध्ये सर्व हिंदू मुस्लिम बांधवांना जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. किमान साधारणतः 1000 ते 1500 लोकांची जेवणाची व्यवस्था व महिलांच्यासाठी एक सुरेख व्यवस्था, बसण्याची व्यवस्था करून जेवणाची व उपवास सोडण्याची आराधनाची व्यवस्था करण्यात आली होती. यामध्ये विशेषतः म्हणून प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते आतर नायकोडी, माजी नगरसेवक रज्जाकभाई नाईक, त्याचप्रमाणे बल्लू केरीपाळे यांच्या उपस्थितीमध्ये हा फिरोज पठाण यांच्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा आयोजन करण्यात आले. विशेषतः म्हणजे हा पूर्ण कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी परिश्रम जे घेतलेले व आयोजन केले जे होते उमरभाई शेख, सुहेलभाई शेख, सलीम मामू, शाबाज रंगारी, त्याचप्रमाणे एम बॉयचे सर्व कार्यकर्ते व सर्व पदाधिकारी यासाठी उपस्थित असून एक दिमागदार व सोहळा त्यांनी दिमागदार जेवणाचे नियोजन केले, आयोजन केले व या भागातील सर्व हिंदू, मुस्लिम, गोरगरीब लोकांनी ह्याचा स्वाद घेतला आणि ह्याचप्रमाणे दरवर्षी प्रतिप्रमाणे आम्ही करत राहू असे आश्वासन पण त्यांनी दिले.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.